छत्रपतींना अभिवादन करून हिंदूंचे हिंदू हृदय सम्राट सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर भारतीय विमा कर्मचारी सेना महासंघाचे सन्माननीय अध्यक्ष लोकप्रिय खासदार श्री अनिल भाऊ देसाई, त्याचबरोबर भारतीय विमा कर्मचारी सेना महासंघाचे सरचिटणीस श्री दिनेशजी बोबाटे यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होणार आहे. त्याचबरोबर युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीचे आमचे सरचिटणीस अजयजी दळवी, अध्यक्ष श्री रेड्डीज, ओरिएंटल इन्शुरन्स स्थानीय लोकाधिकार समितीचे आमचे सरचिटणीस सचिनजी खानविलकर, जी I C चे आमचे भारतीय विमा कर्मचारी सेनेचे सरचिटणीस अंकुशजी कदम, त्याचबरोबर स्थानीय लोकाधिकार समिती नॅशनल इन्शुरन्स युनिटचे आमचे सरचिटणीस हेमंतजी सावंत, उपस्थित सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, या आंदोलनाच्या निमित्तानं खरं तर एवढ्या मोठ्या संख्येनं अगदी अल्पशा थोड्याशा कालावधीमध्ये आपण या ठिकाणी उपस्थित झालात. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. आणि मित्रांनो, खरं तर एक विचारवंत आणि लेखक आहेत बर्नार्ड शॉ, यांनी सांगितलेलं आहे की इतिहास हमें सिखाता है, हम इतिहास से कुछ नहीं सीखते. इतिहास हमें सिखाता है, इतिहास से हम कुछ नहीं सीखते. आणि मित्रांनो, ही आपल्या सर्वांना कल्पनाच आहे की इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीये. आणि हाही एक इतिहास आहे. खरं तर कागदावरचा इतिहास फाडला जाईल, पाटीवरचा इतिहास पुसला जाईल, परंतु आज या तमाम विमा कर्मचाऱ्यांच्या काळजावरती सन्माननीय खासदार अनिल भाऊ देसाई यांनी रचलेला जो इतिहास आहे तो इतिहास आपण कधी विसरू शकत नाहीये. आपल्या सर्वांना कल्पनाच असेल की आपल्या सर्वांनी अनिल भाऊंनी एक इतिहास रचलेला आहे. काय आहे तो इतिहास? काय आहे तो इतिहास मित्रांनो? मित्रांनो, आपल्या सर्वांनाच नव्हे तर या विमा उद्योगामध्ये चाळीस हजार कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना वन मोर पेन्शन ऑप्शन दिली आणि हा इतिहास भारतीय विमा कर्मचारी सेनेने लिहिला. मित्रांनो, याच्या पूर्वी सुद्धा बरेच इतिहास आपण रचलेले आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की ज्या वेळेस वित्त मंत्रालयाने जी आपली एल टी एस ही फॅसिलिटी होती, ही सुविधा ज्यावेळेस बंद केली, ती फक्त विमा उद्योगामध्ये नव्हती तर बँकिंग क्षेत्रामध्ये सुद्धा होती. आणि ती सुद्धा फॅसिलिटी जी आहे, सुविधा जी आहे, ती सन्माननीय अनिल भाऊ देसाई यांनी आपल्याला पूर्ववत चालू करून दिलेली आहे आणि याचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. मला आठवते की त्यावेळेस बाळासाहेब विखे पाटील राज्य वित्त राज्यमंत्री होते आणि त्यावेळेस ज्यावेळेस ही फॅसिलिटी बंद झाली तेव्हा सन्माननीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे साहेबांनी बाळासाहेब विखे पाटलांना विचारलं, सांगितलं की बाळासाहेब, एखादी फॅसिलिटी सुविधा जर आपण दिलेली नाहीये तर ती सुविधा बंद करण्याचा तुम्हाला अधिकार नाहीये आणि लवकरात लवकर ही विमा कर्मचाऱ्यांची आणि ह्या बँकिंग क्षेत्रातील फॅसिलिटी असेल ती लवकरात लवकर चालू करावं. मित्रांनो, हा सुद्धा आपला एक विजयच होता. आणि मित्रांनो, याच्या पूर्वी सुद्धा न्यू इंडिया इन्शुरन्स मध्ये आपण पाहिलं असेल की साडेसहाशे विकास अधिकारी होते. त्या साडेसहाशे विकास अधिकाऱ्यांना कामावरती रुजू केलं जात नव्हतं, त्यांना परमनंट केलं जात नव्हतं. आणि तेव्हा आपण भारतीय विमा कर्मचारी सेनेच्या माध्यमातून एक लढा दिला होता आणि तो लढा आपण जिंकला होता. आणि त्या ठिकाणी हे विकास अधिकारी आहेत, हे सर्वच्या सर्व विकास अधिकारी आपण त्या ठिकाणी परमनंट झालेले आपण पाहिलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारचा इतिहास हा भारतीय विमा कर्मचारी सेनेने रचलेला आहे. मित्रांनो, काय आहे दोन हजार नऊ पूर्वीचं वेज रिव्हिजन? आपल्याला कल्पना आहे की दोन हजार नऊ पूर्वी त्याचं आपलं रिव्हिजन होतं ते फक्त एका डिजिटमध्ये होतं. एका डिजिटमध्ये म्हणजे किती? Seven percent, eight percent, nine percent. ते कधीच नऊ टक्क्याच्या पुढे गेलेलं नाहीये. कारण की मित्रांनो, मी त्याचा साक्षीदार आहे आणि मी माझं भाग्य समजतो की मला सन्माननीय आपले नेते मनोहरजी गायखे, त्याचबरोबर अनिल भाऊ देसाई यांच्याबरोबर जाता आलं, फायनान्स मिनिस्ट्रीमध्ये जाऊन भेटता आलं आणि मी त्याचा साक्षीदार आहे. ज्यावेळेस दोन हजार नऊ नंतरचे जे आपले वेज रिव्हिजन आले, ते वेज रिव्हिजन आपण पाहिले असतील, ते वेज रिव्हिजन आपल्याला बारा टक्के नव्हे पंधरा टक्क्याची वाढ दिलेली आहे. आणि मित्रांनो, मी या ठिकाणी तुम्हाला खात्रीनं आश्वासित करू इच्छितो की येणारं जे वेज रिव्हिजन असेल ते वेज रिव्हिजन सुद्धा पंधरा टक्क्यापेक्षा खाली नसेल. मित्रांनो, मागील जी आपली बैठक झाली त्या बैठकीमध्ये जिप्सानी आम्हाला बोलवलं, त्याच्यामध्ये जिप्सानी सर्व युनियनचं ऐकून घेतलं आणि सांगितलं की आम्ही तुम्हाला बारा टक्क्याची ऑफर देतो. मित्रांनो, बारा टक्क्याची ऑफर ही सर्वच्या सर्व युनियननी धुडकावून लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आमचे दिनेशजी बोबाट यांनी भारतीय विमा कर्मचारी सेनेचा आहे. आणि ज्यावेळेस दिनेशजींनी सांगितलं त्यानंतर जिप्सा चेअरमनच नव्हे तर सर्वच्या सर्व जिप्सा मॅनेजमेंटनी सांगितलं की ही ऑफर आम्ही चौदा टक्क्यापर्यंत घेऊन जातो. मित्रांनो, चौदा टक्के सुद्धा जर ऑफर मिळाली तर ती ऑफर सुद्धा आपण धुडकावून लावणार आहोत आणि आम्हाला आमचं जे वेज रिव्हिजन आहे ते at par with L I C, L I C प्रमाणच मिळालं पाहिजे आणि तर आणि तर विमा कर्मचारी सेना शांत बसेल आणि ते एक्सेप्ट करेल. मित्रांनो, हे सगळं सांगत असताना खरोखर आज या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित झालेला आहात. खरोखर आज हे सगळं करत असताना प्रत्येक आंदोलनामध्ये आणि प्रत्येक ज्या जे आम्ही कार्यक्रम घेतो, मग कदाचित बऱ्याच काही संघटना ईमेल पाठवतात, बऱ्याच काही संघटना स्ट्राईकचे कॉल देतात आणि बऱ्याच काही संघटना आज आपण सुद्धा ह्या काळ्या फिती लावून काम करणार आहोत. मित्रांनो, हा पूर्ण आठवडा आपल्याला काळ्या फिती लावून काम करायचा आहे. मॅनेजमेंटला आणि मॅनेजमेंटलाच नव्हे तर डीएफएस ला दाखवून द्यायचंय की ही विमा कर्मचाऱ्यांची एकजूट आहे. मित्रांनो, फक्त एवढेच प्रश्न आपले आहेत का वेज रिव्हिजन म्हणजे?
फक्त वेज रिव्हिजन हा आमचा मुद्दा नाहीये, तर त्याच्याबरोबर आमचे बाकीचे सुद्धा मुद्दे आहेत. आज आपण पाहिलं असेल की एकाच आस्थापनामध्ये दोन पेन्शनच्या स्कीम राबवल्या जातात. आज जे आमचे नवीन बंधू आणि भगिनी आहेत त्यांना एनपीएस दिलं जातं आणि त्याचबरोबर जे आमचे जुने कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी पेन्शन योजना राबवली जाते. मित्रांनो, खरं तर मॅनेजमेंटनी आणि ह्या जिप्सानी नव्हे तर डीएफएसनी ही एनपीएस देऊन प्रत्येक कर्मचाऱ्यांमध्ये धुई आणि दुफळी माजवलेली आहे. आज आपण पाहिलं असेल की एनपीएसचा जर मुद्दा घेतला तर बँकांमध्ये चौदा टक्क्याचं कॉन्ट्रीब्युशन चालू केलेलं आहे, परंतु आज विमा उद्योगामध्ये कुठेही फोर्टीन पर्सेंट कॉन्ट्रीब्युशन लागू केलेलं नाहीये आणि तो सुद्धा मुद्दा आपण गांभीर्यानं डीएफएस आणि मॅनेजमेंट बरोबर घेत आहोत. मित्रांनो, एवढ्यावरतीच आपण थांबणार नाही आहोत. आपल्याला कल्पना आहे की मागील आपण प्रत्येक मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे की आमची फॅमिली पेन्शन, खरं तर फॅमिली पेन्शन आपल्या सर्वांना कल्पना आहे, परंतु या ठिकाणी आपण सर्वजण आलेला आहात. किती लोकांना फॅमिली पेन्शन माहिती आहे? किती लोकांना आपल्यानंतर किंवा आपल्यानंतर आपल्या कुटुंबियांना किती पेन्शन मिळेल याचं कॅल्क्युलेशन कोणी केलेलं आहे का? मला असं वाटतं प्रत्येक कर्मचारी रिटायर होतो त्यावेळेस रिटायरमेंटच्या अगोदर मला पेन्शन किती मिळेल, पेन्शन किती मिळेल याचं कॅल्क्युलेशन आपल्याकडे रेडी असतं. परंतु कदाचित एखादा कर्मचारी जर नसेल तर आपल्या कुटुंबियांचं काय आणि किती पेन्शन मिळेल? मित्रांनो, आपल्याला फक्त पंधरा टक्के पेन्शन दिली जाते. त्याच्यामध्ये सुद्धा जर आपण पाहिलं असेल तर वयाच्या साठ वर्षाच्या आतमध्ये किंवा सर्व्हिसमध्ये असताना जर डेथ झाली तर त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त फिफ्टी पर्सेंट मिळते, ती सात वर्षापर्यंत मिळते आणि त्याच्यानंतर आपल्याला परत पंधरा टक्केच मिळते. जर कदाचित एखादा कर्मचारी साठ वर्षानंतर रिटायर झाला आणि जर त्याचा मृत्यू पासष्टाव्या वर्षी झाला तर फक्त पासष्ट वर्षापर्यंत म्हणजे तीन टक्के तीन वर्ष त्याला जी पेन्शन दिली जाते ती फिफ्टी पर्सेंट पेन्शन दिली जाते, जी आपल्याला पेन्शन मिळते ती.
आवाज कुणाचा?
आणि त्यानंतर
अरे आवाज कुणाचा? अरे कोण आला रे, कोण आला?
वाघ आला.
अरे कोण आला रे, कोण आला?
या ठिकाणी दिनेशजी बोबाटे, भारतीय विमा कर्मचारी सेना महासंघाचे सरचिटणीस उपस्थित झालेले आहेत.
आवाज दो, अरे आवाज दो.
मी आपणा सर्वांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आणि मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं की साठ वर्षानंतर जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला, पेन्शन धारकाचा मृत्यू झाला तर त्याला पेन्शन किती मिळणार आहे? तर त्याला पेन्शन फक्त फिफ्टी पर्सेंट मिळेल, फक्त पासष्ट वर्षापर्यंत म्हणजे तीन वर्षापर्यंत. आणि म्हणून मित्रांनो, आणि आज या ठिकाणी दिनेशजी सुद्धा उपस्थित आहेत, मी त्यांना विनंती करेल की दिनेश भाऊ, आपण जी पेन्शन मागतोय ती फॅमिली पेन्शन तीस टक्के, ती तीस टक्के न मागता आपण कमीत कमी पन्नास टक्के फॅमिली पेन्शन मागितली पाहिजे. कारण की आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत चांगल्या प्रकारे इन्कम असतं. आज जर आपण पाहिलं असेल तर आपला मेडिक्लेमचा जो प्रीमियम आहे सिनियर सिटीजनचा, आज त्यांना लाखो रुपये प्रीमियम द्यावा लागतो.
कदाचित त्यांच्या पेन्शनमध्ये सुद्धा तो लाखो रुपयाचा प्रीमियम बसत नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सर्वांनी या ठिकाणी जी पेन्शन जी मागतोय ती पेन्शन सुद्धा सुधारित पेन्शन आपण जास्त प्रमाणात मागितली पाहिजे. मित्रांनो, त्यानंतर सर्वात महत्वाचं जी आपली खूप वर्षाची डिमांड आहे, सन्माननीय खासदार अनिल भाऊ आमच्या भारतीय विमा कर्मचारी सेना महासंघाच्या आणि त्यांच्या याच्यातून प्रयत्न करत आहेत की एक सिंगल मोनोलिथिक कॉर्पोरेशन व्हावं. सिंगल मोनोलिथिक कॉर्पोरेशन, आज जे एल आय सी आहे, एल आय सी ज्या पद्धतीनं स्ट्रॉंग झालेली आहे त्याचप्रमाणे एक सिंगल मोनोलिथिक कॉर्पोरेशन सुद्धा झालं पाहिजे, जेणेकरून ह्या ठिकाणी जो आमचा कर्मचारी आहे, कोणाला आज कदाचित नॅशनलमध्ये असतील, ओरिएंटलमध्ये असतील, युनायटेडमध्ये असतील, कदाचित दिनेश भाऊ मी आपल्याला विनंती करेल एक छोटा भाऊ म्हणून की आपण आम्हा सर्वांना एका सिंगल मोनोलिथिक कॉर्पोरेशन, मग कदाचित ती न्यू इंडिया का असेल, त्या न्यू इंडियामध्ये आम्हा सर्वांना उप सामावून घ्यावं अशी मी सर्व तमाम विमा कर्मचाऱ्यांच्या वतीनं विनंती करतो. मित्रांनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाहीये, परंतु या ठिकाणी जाता जाता तुम्हाला थोडंसं सांगावंसं वाटतं की हे सगळं करत असताना लोक मला विचारतात की संजय, हे सर्व करून काय आपली पगारवाढ होणार आहे का, खरंच याच्यामध्ये फरक पडणार आहे का? खूप लोक विचारतात. परंतु मित्रांनो, मी त्यांना सांगतो की मित्रांनो, कुठलीही गोष्ट केली तर त्याच्यामध्ये नक्कीच फरक पडणार. आंदोलन करा, काळ्या फिती लावा, ईमेलला ईमेल तुम्ही जिप्साला लिहा, मॅनेजमेंटला लिहा, त्याच्यामध्ये नक्कीच फरक पडेल. आणि म्हणून मित्रांनो, मला या ठिकाणी एक उदाहरण द्यावंसं वाटतं की विष्णू नागर एक कवी आहेत, त्यांनी फार सुंदर लिहिलेलं आहे त्या विष्णू नागर यांनी की मौसम बदलता है तो फर्क पड़ता है, चिड़िया चहकती है तो फर्क पड़ता है, किसी का किसी के साथ प्रेम हो जाता है तो फर्क पड़ता है, आदमी अकेले लड़ता है तो फर्क पड़ता है, आत्महत्याएं होती है, भूख बढ़ती है तो फर्क पड़ता है, यहां तक कि ये कहने से आप और दूसरे में कि क्या फर्क पड़ता है. इसलिए फर्क लाने वालों के साथ लोग खड़े हो जाते हैं दोस्तों, लोग खड़े हो जाते हैं और लोग कहते हैं हाँ फर्क पड़ता है, हाँ फरक पड़ता है. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण या सर्व आंदोलनामध्ये सामील झालात आणि मला खात्री आहे की ह्या आंदोलनाच्या निमित्तानं आपल्या वेज रिव्हिजनमध्ये नक्कीच फरक पडेल. आणि जाता जाता मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की मित्रांनो, आता आमचे दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत आणि हे दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. मित्रांनो, जर कदाचित आम्हाला जर आमच्या हक्काचं वेज रिव्हिजन फक्त कानात सांगून जर मिळत नसेल दिनेश भाऊ, तर कानाखाली आवाज काढून सुद्धा काढण्याची जी हिंमत असेल ती फक्त आणि फक्त भारतीय विमा कर्मचारी सेनेमध्ये आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.